नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या किचनमध्ये. सुरुवात करूया आपण आजच्या रेसिपीला. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहे. आपण कांदे पोहे बनवण्यासाठी जे पोहे वापरतो तेच हे पोहे आहेत. पोहे स्वच्छ निवडून घेतलेले आहे आणि आता याच्यामध्ये मी पाणी टाकून हलक्या हाताने हे पोहे धुवून घेणार आहे. आता आपल्याला हे वरचं पाणी काढून टाकायचं आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पुन्हा पाणी टाकायचं आहे. तर पाणी हे पोह्यांच्या थोडंसं वर येईल इतक्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला हे पोहे 10 मिनिटांसाठी भिजत ठेवायचे आहे. तर 10 मिनिटांनी आपण बघू शकता पोहे हे छान भिजलेले आहे आणि मस्त मऊ देखील झालेले आहे. आता इथे मी हे पोहे एका मोठ्या भांड्यात घेणार आहे. आता आपल्याला हे पोहे आपण जसं पीठ मळतो त्या पद्धतीने असे मळून घ्यायचे आहे, म्हणजे त्याचा छान असा लगदा तयार होईल. तर 2 ते 3 मिनिटांसाठी व्यवस्थित असं हे मळून घ्यायचं आहे. आता याचा छान असा गोळा तयार झालेला आहे. इथे मी पालकाची पाने स्वच्छ धुवून ह्या पद्धतीने बारीक कापून घेतलेली आहे. तर आता आपण ही पालकाची पाने देखील याच्यामध्ये टाकायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा उभा कापून घेतलेला होता, तो देखील असा मोकळा करून टाकायचा आहे. आता याच्यामध्ये आपल्याला ठेचा पण टाकायचा आहे. याच्यामध्ये मी 2 ते 3 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या खलबत्त्यामध्ये कुटून घेतल्या होत्या. चवीनुसार मीठ टाकायचं, अर्धा चमचा लाल मसाला टाकायचा, पाव चमचा हळद टाकायची आणि छोटा एक चमचा भरून मी इथे जिरा पावडर टाकलेली आहे आणि एक छोटा चमचा धना पावडर टाकलेली आहे. तर याच्याऐवजी तुम्ही धने आणि जिरे खलबत्त्यामध्ये देखील कुटून टाकू शकता. थोडासा ओवा घ्यायचा, तो देखील आपल्याला हातावर ह्या पद्धतीने चोळून टाकायचा आहे. आता इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मी अर्धच बेसन पीठ टाकलेलं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अर्धी वाटी बेसन पीठ मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये जरा देखील पाण्याचा वापर करायचा नाही. पालकाला देखील पाणी सुटते आणि कांद्याला देखील पाणी सुटते, तर आपल्याला याच्यामध्येच हे पीठ कालवून घ्यायचं आहे. आता आपण उरलेलं अर्धी वाटी पीठ देखील टाकणार आहे. तर आता पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया आणि जसं जसं आपण पीठ मिक्स करत राहू तसं तसं ते पीठ सैल होत जातं. तर तुम्ही इथे बघू शकता एक वाटी पोहे आणि एक वाटी बेसन पीठ मी वापरलेलं आहे. थोडंसं तेल टाकायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. तेल टाकल्यामुळे वडे हे छान असे खमंग आणि खुसखुशीत होतात. आणि आता आपलं वड्यांचं पीठ हे तयार झालेलं आहे. जास्त घट्ट देखील झालेलं नाही आणि अगदीच पातळ नाही आणि आपण जरा देखील पाण्याचा वापर इथे केलेला नाही आहे.
आता इथे एक साईडला मी गॅसवर तेल तापत ठेवलेलं आहे. आता हाताला इथे मी तेल लावून घेतलेलं आहे आणि थोडंसं आपल्याला हे पीठ घ्यायचं आहे आणि त्याचा ह्या पद्धतीने हातावर गोळा करून घ्यायचा आहे आणि पुन्हा आपल्याला बोटांना तेल लावून घ्यायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला इथे वडे बनवून घ्यायचे आहे. आता तेल गरम झालेलं आहे आणि आपण एक एक करून हे वडे तेलामध्ये सोडून घ्यायचे आहे. आता 1 मिनिट झाला की आपल्याला हे वडे पलटी करून घ्यायचे आहे, म्हणजे खालच्या बाजूने देखील छान असे तळल्या जातील. गॅस हा मंद आचेवरच ठेवायचा, म्हणजे वडे हे छान आतपर्यंत तळल्या जातील आणि कच्चे देखील लागणार नाही. दोन्ही साईडनी सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे आणि मस्त असे खमंग आणि खुसखुशीत आपले पालक वडे हे तयार झालेले आहेत आणि बनवायला देखील खूपच सोपे आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.